देश पातळीवरचं शेतकरी आंदोलन परत एकदा पेट घेताना दिसत आहे. शेतकरी दिल्लीकडे आंदोलन करत निघालेले आहेत. या आंदोलकांच्या मागण्या काय काय आहेत आणि या आंदोलनाचा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना फायदा होणार का, हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता दोन गोष्टी आहेत ज्याच्यासाठी आंदोलन होत आहे. एक म्हणजे एम एस पी, म्हणजेच काय मिनिमम सपोर्ट प्राइस, किमान आधारभूत किंमत. कारण की आता भारत देशातील कुठलाही शेतमाल घ्या तुम्ही, कुठलाही शेतमाल उत्पादक करणारा शेतकरी असेल तर त्याचा उत्पादन खर्च सुद्धा भरून निघत नाही. मग हा कायम तोट्यात व्यवसाय का करायचा हा प्रश्न शेतकऱ्यांपुढे आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या गरजा पूर्ण होत नाही, शेतकऱ्यांची मरायची वेळ आलेली आहे. अशा याच्यामध्ये एम एस पी मागण्यासाठी काही शेतकरी दिल्लीच्या दिशेने निघालेले आहेत. तर दुसरे जे आहेत ते नोएडा आणि ग्रेटर नोएडा अथॉरिटी यांनी जी डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये जमीन अधिग्रहण केलेली त्या प्राधिकरणानं, त्या लोकांचं असं म्हणणं आहे शेतकऱ्यांचं की आम्हाला जो मोबदला तुम्ही दिलाय तो मोबदला वाढवून देण्यात यावा आणि त्यासाठी हे आंदोलन होतंय. शेतकरी नेते जे आहेत की देश पातळीवरचे राकेश टिकेत यांनी यांचं मत त्या ठिकाणी व्यक्त केलं. ते असं म्हणाले की एकीकडे एम एस पी मागण्यासाठी शेतकऱ्यांचा मोर्चा हा दिल्लीच्या दिशेने निघाला आहे आणि दुसरीकडे हे जे नोएडा आणि ग्रेटर नोएडा प्राधिकरणानं जी जमीन घेतलेली आहे आणि तो वाढीव मोबदला मिळावा यासाठी हे दोन लोक त्या ठिकाणी जात आहेत. तर एकीकडे एम एस पी मागणारा जो शेतकरी आहे तो कायम तोट्यामध्ये जगतो आहे आणि जे काय आपला अर्थसंकल्प आहे, दरवर्षी शेतकऱ्यांचा जो अर्थसंकल्प साजरा होतो त्यातून शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसले जात आहेत. शेतकऱ्याला अधिकृत किंवा शाश्वत असं काहीही दिलं जात नाही, त्याच्या मालाला भावही मिळत नाही. आणि सरकार जे आहे म्हणजे आज जर तुम्ही बघितलं तर परदेशातील म्हणजे तुम्ही जर्मनी घ्या, तुम्ही फ्रान्स घ्या, ह्या वेगवेगळ्या देशामधील सुद्धा शेतकरी रस्त्यावर उतरलेले आहेत. मग त्या पद्धतीनं आपल्याला सुद्धा आता या सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन रस्त्यावर जाणं आहे. सोळा फेब्रुवारीला या मागण्यांसाठी भारतभर चक्काजाम होणार आहे आणि चौदा मार्चला हे सगळे शेतकरी दिल्लीकडे कूच करणार आहेत. अशा पद्धतीने त्यांच्या महापंचायतीमध्ये ते आता ठराव घेणार आहेत किंवा तशा पद्धतीच्या गोष्टी ठरणार आहेत. आता नेमक्या या हे जे शेतकरी आहेत यांच्या मागण्या काय आहेत, तर एक आहेत की एम एस पी मागणार आहे की त्यांचं म्हणणं आहे की शेतमालाला आमचा उत्पादन खर्च भरून निघाला पाहिजे, असा भाव मिळण्यासाठी सरकार सरकारनं धोरणं आखावेत. आणि दुसरं म्हणजे काय की ते प्राधिकरणवाले आहेत की त्यांच्या त्या मागण्या आहेत. अशा पद्धतीच्या ह्या दोन मागण्या आहेत. या मागण्या घेऊन शेतकरी दिल्लीच्या दिशेनं चाललेले आहेत, पण त्याचा महाराष्ट्रातील शेतकऱ्याला काय फार जास्त फायदा होईल असं काही वाटत नाही. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सामील जर झाले आणि मोठ्या पद्धतीने आपली शेतकरी नेते, आपल्या इथले शेतकरी संघटना, आपल्या इथला शेतकरी जर त्यांना जुळला तर काहीतरी समीकरण बदलू शकतं. तेव्हाच महाराष्ट्रात उत्पादित होणारे पीक, मग त्याच्यामध्ये सोयाबीन असेल, तूर असेल, कांदा असेल, कापूस असेल आणि इतर धान वगैरे जे पिकं असतील, या बाबतीत सरकार त्या धोरणांमध्ये थोडाफार हस्तक्षेप करून आपल्याला वाढीव आपल्या शेतमालाचे दर मिळू शकतात. त्यामुळे सध्या ज्या आंदोलनाच्या चर्चा वगैरे ज्या चालल्यात त्याचा आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना विशेष आणि थेट फायदा होईल असं कुठलंही चित्र नाहीये. तुमच्यासाठी एक महत्त्वाचे अपडेट, तुम्ही जर शेतीपूरक व्यवसाय किंवा शेती क्षेत्रातील कुठलाही उद्योग करत असाल आणि तुम्हाला जाहिरात करायची असेल तर खाली आमचा मोबाईल नंबर दिसतोय, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. आम्ही तुम्हाला प्रसिद्धी देऊ, तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी आम्ही तुम्हाला मदत करू. माहिती कशी वाटली कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil.
धन्यवाद.